राजमाता स्वराज्याची प्रेरक संघटक शक्ती. Maharashtra च्या इतिहासात दोन हजार वर्षापूर्वी शालिवाहन कुळात गौतमी या नावाची एक प्रभावशाली आई होऊन गेली. सातकर्णी शालिवाहन हा तिचा पुत्र. पैठणचा सम्राट तो स्वतःला अभिमानाने आणि कृतज्ञतेने म्हणून घेत असे, गौतमीपुत्र सातकर्णी सातवाहन. नाशिक आणि पुणे परगण्यात असलेल्या लेण्यांमधील शिलालेखात या मायलेकरांचे उल्लेख सापडतात. त्या महान राजमातेनंतर Maharashtra ला महान राजमाता आणि लोकमाता लाभली ती म्हणजे जिजाऊ साहेबांच्या रूपात. जिजाऊ साहेबांच्या बद्दलची कागदपत्रे त्या मानाने थोडीफारच गवसली आहेत, पण साधार तर्काने परिस्थितीजन्य पुराव्यांनी हे चरित्र आपल्या मनपटलावर उत्तम फोकस होते. इसवी सन सोळाशे तीस ते तेहतीस पर्यंतचे शिवाजी राजांचे शिशुपण त्यातून डोळ्यापुढे येते आणि नंतर राजांचे बालपणही अधिक स्पष्ट होत जाते. त्यांच्या बालपणाच्या खेळांचे आणि खेळण्यांचे सापडलेले उल्लेख मार्मिक आहेत. त्यातील एक उल्लेख असा आहे, आपल्या सवंगड्यांबरोबर शिवाजीराजे लढाईचे खेळ खेळत आहेत. लुटुपुटूच्या लढाईत मातीच्या ढिगाऱ्यांचे किल्ले करून ते जिंकण्याची राजे आणि त्यांचे चिमणे सैनिक शर्थ करत आहेत आणि राजे म्हणतायत, हे किल्ले आपले, आपण येथे राज्य करू. इथं राजांचे पाय पाळण्यात दिसतात आणि राजमातेचे महत्वाकांक्षी मन त्या पाळण्याच्या झोक्यांबरोबर घोडदौड करताना दिसतंय. आपल्याकडे एक लोकांचा लाडका विषय अजूनही चर्चेत सतत चघळताना दिसतो आणि तो म्हणजे शिवाजी महाराज अशिक्षितच काय पण पूर्ण निरक्षर होते आणि त्यांना साधी ना सहीसुद्धा करता येत नव्हते. स्वतःच्या वर्तमानकालीन अडाणीपणाचे समर्थन शिवाजी महाराजांचा आधार घेऊन तर आम्ही करत नाही ना. वास्तविक महाराज निरक्षर होते, त्यांना सहीसुद्धा करता येत नव्हती, हा आरोपच पूर्ण खोटा आहे. हा आरोप ग्रँट डफ याच्यापासून डॉक्टर यदुनाथ सरकारपर्यंत अनेक इतिहासकारांनी केला आहे. महाराजांवर निरक्षरतेचा आरोप करणे म्हणजे राजमातेवरच मुलाच्या बाबतीत निष्काळजी राहिल्याचा आरोप करणे हा असा आहे आणि तो खोटा आहे. आता तर महाराजांच्या हस्ताक्षरांनी लेखनसीमा केलेली कितीतरी पत्रे मिळालेली आहेत. त्यांच्या विद्येचे इतरही अनेक पुरावे सापडलेले आहेत. त्यावर एक स्वतंत्र प्रकरणच लिहिता येईल. अविद्येने मती जाते, मतीविना गती जाते, गतीविना सर्वस्व जाते हे राजमातेच्या आणि पुढे महाराजांच्या मनात किती खोलवर रुजले होते हे अभ्यासकांच्या लक्षात येते. शिवाजी महाराजांचे सर्वांगीण अतिसुंदर आणि कर्तबगार अशी घडण जिजाऊ साहेबांनीच तर केली. शिवाजी महाराज जे काही शिकले ते अंतर्मुख होऊन विचाराने शिकले. त्यांच्या विचारात विवेक होता. अंतचक्षुणी ते गगनाला सुद्धा ठेंगणे करून टाकतील अशी भावना, अशी स्वप्ने, अशा आकांक्षा ते पाहत होते.
नंतर ते कृतीत आणत होते. पूर्ण व्यवहारी दृष्टीने वागत होते. मागच्या पिढ्यात घडलेल्या घटनांचा खोलवर विचार करीत होते. त्यातून शिकत होते. प्रत्येक गोष्ट स्वतः अनुभव घेऊन शिकायची असं ठरवलं तर माणसाला मार्कंडेयाचं आयुष्यसुद्धा पुरणार नाही. ते शिकण्याकरिताच इतिहासाचा अभ्यास आवश्यक असतो. इतिहास म्हणजे साक्षात अनुभव. म्हणूनच आज इसवी सन दोन हजार पाच आणि त्यापुढे सुद्धा आम्ही इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. असं केल्यानं काय होईल? असं केल्याने आमच्या राष्ट्रीय आकांक्षा, सामाजिक आकांक्षा आणि व्यक्तिगत आकांक्षासुद्धा गगनाला ठेंगणं करून सूर्यमंडळही भेदून जातील. म्हणून शिवचरित्र आणि म्हणूनच महारुद्र हनुमानाचाही अभ्यास नारळ फोडण्याकरता नव्हे, शंभरापैकी पस्तीस मार्क मिळवून पास होण्यासाठी सुद्धा नव्हे, तर कलेच्या आणि शास्त्रांच्या अंगोपांगात सूर्यबिंब गाठण्या इतकी झेप घेण्याच्या महत्वाकांक्षेसाठी. टागोर, विवेकानंद, रामण, डॉक्टर भाभा, राजा रविवर्मा, योद्धा अब्दुल हमीद आणि आजही आपल्यापुढे साक्षात तळपत असलेले राष्ट्रपती अब्दुल कलाम, अमर्त्य सेन, रविशंकर, भारतरत्न लता मंगेशकर, डॉक्टर विजय भटकर, शिल्पकार सदाशिव साठे अशी कर्तृत्वाचे शतसूर्य शोधिताना शत आतीर धन्य होत आहेतच. जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे यांची चरित्रे मिळून एक महान महाभारत आपल्यापुढे उभा आहे. जिजाऊ साहेबांच्या चरित्रात एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते, पहा पटते का? शिवाजी महाराजांना त्यांनी पाळण्यापासून सिंहासनापर्यंत घडवलं. हाती छिन्नी हातोडा घेतला आणि तो प्रखर बुद्धीचा अन सुसंस्काराचा, राजसंस्काराचा स्वतः राजांना बोटाशी धरून राजांच्या सोळाव्या सतराव्या वयापर्यंत त्यांनी राज्यकारभाराचे आणि राजरणनीतीचे मार्ग दाखवले. स्वतः न्याय आणि राज्यकारभार केला आणि नंतर आपण स्वतः राज्य व्यवहारातून अलगद पावले टाकी त्या बाजूला होत गेल्या. राजांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि राजांच्या अनुपस्थित, विशेषतः आग्र्याच्या भयंकर संकट काळात स्वराज्याचा संपूर्ण राज्यकारभार स्वतः पाहिला, अगदी चोख, कुठेही काहीही कमी न पडू देता. आणि नंतर संपूर्ण प्रसन्न मनाने, समाधानाने त्यांनी राज्यकारभारातून निवृत्ती घेतली. पहा, आपण इसवी सन सोळाशे सत्तर पासून पुढे याच क्रमाने जिजाऊ साहेबांचे जीवनचरित्र घडत गेले की नाही? गोष्टी सांगेन युक्तीच्या चार हीच भूमिका त्यांची दिसून येते. मोह, लोभ, उपभोग, सत्तेची हाव इत्यादी विषयी पदार्थांचा आणि विषयांचा त्यांनी स्वतःला कधी स्पर्शही होऊ दिला नाही. त्यांच्या तेजाचे वलय हे हिंदवी स्वराज्याच्या मागे शेवटपर्यंत फिरत राहिले. कवी जयराम पिंडी यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे खरोखरच जिजाऊ साहेबांचे जीवन कादंबिनीवत जगज्जीवनदान हेतूनेच भरून राहिले होते. त्यांच्या जीवनाला रंगच द्यायचा असेल तर तो भगवा रंगच द्यावा लागेल. सत्ता, संपत्ती, तारुण्य, सौंदर्य, आयुष्य याचा मोह कुणी धरू नये. हे सारं वा यातील काही प्राप्त झाले तर त्याचा योग्य तो उपयोग करून घ्यावा. ते आज असते, उद्या संपते, शिल्लक राहतो तो त्याचा कसा उपयोग केला हा इतिहास.